shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हिंदू धर्मात गणेश जयंतीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस श्री गणेशाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने साजरा केला जातो. भक्तगण मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने या दिवशी गणरायाची पूजा करतात. गणेश जयंतीनिमित्त पटवर्धन चौक येथे शिववरद प्रतिष्ठानच्या वतीने भव्य महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. गणेश जयंतीचा उत्सव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजपचे ज्येष्ठ नेते किशोर डागवाले व आशाताई डागवाले यांच्या हस्ते महाआरतीने प्रारंभ झाला. महाआरतीनंतर उपस्थित भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. विधिवत श्रींची पूजा योगेश गणगले व पूजा गणगले यांच्या हस्ते संपन्न झाली. रिपाई महिला आघाडीचे 5 दिवसांपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. MIDC police station हद्दीतील अवैध धंदे बंद करावे, सदर हद्दीतील गुन्हेगारी रोखण्यास व अवैध धंदे बंद करण्यास अकार्यक्षम ठरल्याचा आरोप करत MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या बदलीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषणाचा शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी 5वा दिवस होता. शासकीय ठेकेदारांच्या संस्थेत लिपिक म्हणून काम करणाऱ्या इस्माने संगनमत करत 1,26,13,000 अपहार करत संस्थेची फसवणूक केल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शासकीय ठेकेदार असलेले संदीप भापकर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार श्रीराम फुंदे, कांचन फुंदे व महेश जावळे या तिघांवर गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी भापकर यांच्या SR construction या फर्ममध्ये फुंदे हा कामाला होता. 2018-19 पासून संस्थेच्या अकाउंटची कामे व आर्थिक व्यवहार तो पाहत होता. राज्य कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदी आमदार संग्राम जगताप यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. राज्य कुस्तीगीर संघाची शनिवारी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ही निवड करण्यात आली. संघाचे राज्य अध्यक्ष माजी खासदार रामदास तडस यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा झाली. त्यात आमदार जगताप यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी राज्य कार्याध्यक्ष पैलवान हनुमंत गावडे, महाराष्ट्र केसरी पैलवान बापू लोखंडे, जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ आदींसह राज्यातील पदाधिकारी उपस्थित होते. काल तिसऱ्या दिवशी महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या 2 फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. दुसऱ्या फेरीत सोलापूरच्या महेंद्र गायकवाड याने कोल्हापूरच्या शुभम सिंगनाळेवर तांत्रिक गुणांनी मात केली आहे, तर सांगलीच्या संदीप मोटे याने साताऱ्याच्या गणेश मोकळेला 10-0 पराजित केले. धुळ्याचे उमेश आजलकर याला धाराशिवचा विजय मांडवे याने आसमान दाखवले, तर वाशिमच्या बाला रफिकने हिंगोलीच्या नितीन खंडेलवाल याला पराभूत केले. यानंतरच्या फेरीत बाला रफिक याच्या हाताला दुखापत झाल्याने तो बाहेर पडला. सोलापूरच्या वेताळ शेळके याला तांत्रिक गुणांच्या आधारे विजयी घोषित करण्यात आले. तर कोल्हापूरचा श्रीमंत भोसलेला नाशिकच्या हर्षवर्धन सदगीर यांनी 11 तांत्रिक गुणांनी धूळ चारली आहे. मात्र त्यानंतरच्या फेरीत हर्षवर्धन सदगीर वर सोलापूरच्या विशाल बनकर याने मात केली आहे. तिसऱ्या फेरीत भंडाऱ्याच्या विक्रमसिंग भोसले यांनी पुण्याचा अनिकेत भानगडे यांना हरवलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.